नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी घरी येते. नंदिनीच्या मागे मागे जीवा येतो. नंदिनी रूममध्ये जाते. जीवाकडे दुर्लक्ष करत ती पटकन दार बंद करून घेते. जीवाच्या हातात आनंद निवासचं मॉडेल असतं. त्याला खूप वाईट वाटत असतं की नंदिनीने जीवाच्या तोंडावर दार बंद केलं. नंदिनी बिचारी आतमध्ये एकटी खूप रडत असते. नंदिनीला आनंद निवासमध्ये गणपती स्थापना केल्यापासूनचं सगळं काही आठवत असतं की जीवाने किती मदत केली होती आणि सगळ्यांमध्ये किती मिळून मिसळून गेला होता. तिला सगळं काही आठवत असतं. जीवाने गणपती स्थापनेपासून ते विसर्जनापर्यंत कशी तिची मदत केली होती. तर इकडे जीवाला खूप वाईट वाटत असतं. त्याची ह्या सगळ्यात काहीच चूक नसते. त्यालाही आठवत असतं की नंदिनीने आपण जेव्हा टॅटू जाळला होता तेव्हा आपली कशी प्रेमाने काळजी घेतली होती, हे सगळं काही त्याला आठवत असतं. जीवाला नंदिनीने आतापर्यंत आपल्यासाठी काय काय केले हे सगळं आठवत असतं. तोही बाहेर हताश होऊन रडत असतो. तर इकडे आत आतमध्ये नंदिनी सुद्धा खूप रडत असते. त्या दोघांनाही सगळं काही आठवत असतं. नंदिनी रडत रडत आरशामध्ये स्वतःला पाहते. तिला तिचं स्वतःचं अस्तित्व हरवल्यासारखं वाटत असतं. तर बाहेर जीवाच्या हातात आनंद निवासचं मॉडेल असतं. त्याला आठवतं की नंदिनीने कसं ते मॉडेल आपल्या हातातून घेऊन फेकून दिलं. तर इकडे नंदिनी तिची टिकली काढून टाकते आणि सगळं सामान अस्तव्यस्त करते. नंदिनी खूपच रडत असते. तिला वाटत असतं की माझ्या काळजाचा तुकडा आनंद निवास माझ्याकडून हिरावून घेतलंय, तेही आपल्याच व्यक्तीने, आपल्याच माणसाने आपली फसवणूक केली आहे. ह्याचं दुःख तिला खूप होत असतं. ती खूप रडत असते. नंदिनी रडत रडत तिथेच बेडजवळ येऊन बसते. तर तर इकडे जीवासुद्धा खूप दुःखी असतो. तोही रडत रडत दरवाजाच्या जवळ खाली बसतो. जीवाला वाटत असतं की आपण नंदिनीला खूप दुःख दिलं आहे, आपल्यामुळे तिला खूप भोगावं लागतंय, असा विचार करून तो ताडकन उठतो आणि हातात कोट घेऊन तिथून निघून जातो. जीवा बाहेर जात असतो. तिथे मिथुन असतो. मिथुन म्हणत असतो की अरे थांब थांब माझ्या जिगरी मित्रा, आपण एकाच घरात राहून आपलं बोलणं होत नाहीये. I don't like this. बाळा, एवढा कसा काही बिझी झालास? जीवा रडक्या आवाजातच म्हणत असतो की काका, मी बिझी नाही झालो, तुम्ही बिझी झालाय. मिथुन म्हणत असतो की हो रे बाबा, मीही थोडासा बिझी झालोय. दोन तीन बिझनेसच्या रिलेटेड आयडिया माझ्या डोक्यात आहेत, ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करतोय. मग त्यासाठी ह्याला भेटायचं, त्याला भेटायचं, ह्यात माझी खूप धावपळ होती रे. असं वाटतं ह्यासाठी मदतीचा हात कुणीतरी देईल मला. जीवा म्हणत असतो की तो हात मदतीचा आहे की खाली ओढून घेण्याचा आहे हे नीट पडताळून घे व्यवस्थित. जीवा मिथुनला सल्ला देत असतो. मिथुन म्हणत असतो की अरे आपण लहान मुलाला घास भरवताना तो घास आपण सहज भरवतो, पण ते मूल तोंड उघडतं का नाही हे त्याच्या हातात असतं. कसं असतं ना, आपण एज्युकेटेड माणसं आहोत आणि अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करून नाही ना चालणार. कसं असतं ना जीवा, ह्या जगात माणसं साधी नाहीयेत. आपण कुणाकडून तरी मदत घेताना आणि मदत देताना आपल्या अनुभवातून आपण काहीतरी शिकलेलो असतो, म्हणून आपण मदत स्वीकारतो किंवा मदत करतो. तुला म्हणून मी एक उदाहरण सांगतो. तुला तर महाभारत माहितीच आहे. तुला तर शकुनी मामा आणि युधिष्ठिर माहीतच आहे. त्या काळात शकुनी मामाने कसा आपल्या भाच्याचाच केसाने गळा कापला. मिथुन जीवाला महाभारताची गोष्ट सांगत असतो तेव्हा जीवाच्या लक्षात येतं की आपल्या बाबतीत सुद्धा असंच झालंय. आपल्याशी गोड गोड बोलून आपल्याला फसवलं गेलं आहे. आपल्या बाबांचे पार्टनर बिझनेसमॅन असं गोड गोड सांगून आणि राजांनी कशी जवळीक साधली आणि कसा केसाने गळा कापला आणि माझी सर्वात जवळची व्यक्ती, माझी आवडती व्यक्ती, माझी नंदिनी माझ्यापासून हिरावून घेतली आणि माझ्या नंदिनीचं स्वप्नसुद्धा हिरावून घेतलं. जीवाचा केसाने गळा कापण्यात आलेला आहे हे मिथुनने काहीसं महाभारताबद्दल सांगितल्यावर त्याच्या लक्षात येतं. मिथुनमुळे जीवाच्या डोक्यात थोडासा प्रकाश पडलेला असतो. जीवा खूप शांत शांत असतो. जीवा काहीच बोलत नाही. मिथुन म्हणत असतो की अरे जीवा, आज आनंद निवासची टेन्थ ॲनिव्हर्सरी आहे ना, मी विसरलोच होतो. अभिनंदन अभिनंदन जीवा असं म्हणून तो खूप खूप अभिनंदन करत असतो. जीवा मिथुनचा हात झिडकारतो आणि म्हणतो, काय रे काका, तू हे काय करतोयस? मिथुन हे सगळं कॅज्युअली घेतो, हसण्यावारे घेतो. मिथुनला कळत नसतं की जीवाला काय झालंय. मिथुन म्हणत असतो की अरे हा, आनंद निवासचं अभिनंदन मी नंदिनीला करायला पाहिजे, तुला नाही. मी आता नंदिनीला अभिनंदन करतो. तरीही जीवा खूप शांत असतो. मिथुन विचारत असतो की काय झालं जीवा, काय रे तू असा शांत शांत का आहेस? तुझ्या आनंदाला कुणी टाचणी मारली आहे का? जीवा म्हणत असतो की माझ्या आयुष्यातल्या आनंदाच्या फुग्याला मीच टाचणी मारली आहे. मी नंदिनीच्या आयुष्यातला आनंदच हिरावून घेतला आहे. मिथुन विचारत असतो की काय झालं जीवा, सांगशील का? तेव्हा जीवा म्हणत असतो की अरे मी विसरलो होतो, नंदिनीने मला शिकवलं, नंदिनीने मला उभारी दिली, कसं जगायचं ह्याचं मंत्र दिलं आणि मी काय केलं, माझेच पंख छाटून टाकले असं म्हणून जीवा रडकुंडीला येत असतो. मिथुनला कळत नसतं की जीवा काय बोलतोय. मिथुन म्हणत असतो की काय झालंय जीवा, मला नीट सांग. तेव्हा जीवा सांगत असतो की मी कशा प्रकारे नंदिनीचा आनंद हिरावून घेतला, त्याला राजन भास्करने कशा प्रकारे फसवलं, त्याचीच आयडिया चोरून त्याच्या त्याचं प्रोजेक्ट आनंद निवास पाडून उभारायचं ठरवलं आणि माझ्या प्रोजेक्टसाठी आनंद निवास विकत घेतलं आणि मला नंदिनीच्या नजरेतून उतरून टाकलं, हे सगळं सांगतो. आणि न आनंद निवास खाली करण्यासाठी फक्त पंधरा दिवस दिले आहेत हे सगळं सांगतो. हे ऐकून मिथुनच्या पायाखालचीच जमीन सरकते. त्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण आनंद निवास म्हणजे नंदिनीचा जीव आहे. मिथुन म्हणत असतो की अरे जीवा बाळा, तू हे काय केलं? नंदिनीसारखी मुलगी एवढं सगळं होऊन सुद्धा तुझ्या पाठीमागे उभी राहते आणि तू काय केलंस? तू तिच्या पायातला त्राणच काढून घेतलास. जीवा जीवा तू हे काय केलंस? जीवा म्हणत असतो की काका, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली रे. मिथुन म्हणत असतो की अरे जीवा, तू चूक नाही केलीस, तू खूप मोठा गुन्हा केला आहे. अरे तू फक्त तिच्या पायाखालची जमीनच काढली नाही तर तिच्या स्वप्नांचा आभाळ सुद्धा ओरबाडून घेतला आहेस. अरे मी सुद्धा मूर्ख आहे, पण तुझ्या एवढा नाही. मला बिझनेसमधलं काहीही माहीत नाही तरी सुद्धा मी फसलो गेलो नाही आणि तुझ्यासारखा लाखो करोडांचा व्यवहार एका क्षणात केला नाही. अरे आधी जमीन तर बघून घ्यायची कोणती आहे. अरे तुला नंदिनी म्हणाली असेल की आधी जम जमीन बघून घ्या, पण तूच ती जमीन बघितली नसेल आणि तू त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. आणि नंदिनी तुला म्हणाली असेलच की असं कुणावर कोणावरही विश्वास ठेवू नका, अगदी कितीही जवळची व्यक्ती असली तरी. पण नाही, तू तिचं ऐकलं नसेल. तुझी अक्कल काय शेण खायला गेली होती का? असं म्हणून मिथुन तडातडा जीवाला बोलत असतो. जीवा म्हणत असतो की हो, माझी अक्कल शेण खायला गेली होती, तरी नंदिनी मला सारखं सांगत होती की व्यवहार हा उघड्या डोळ्यांनी करा, इमोशनली करू नका, कोणत्याही बॉन्डवर वाचल्या वाचल्याशिवाय सही करू नका. पण नाही, मी नाही ऐकलं, म्हणून मी आता खड्ड्यात गेलोय. आता सगळं संपलंय, आता सगळं संपलंय असं म्हणून जीवा स्वतःला दोष देत असतो. मिथुन म्हणत असतो की अरे संपलं नाही, तू संपवलंयस. अरे आनंद निवासच्या माणसात माणसांची घरं तू उघडी पाडलीस. आता त्यांच्या शिव्या शाप नंदिनीला मिळणार आहे आणि ते फक्त तुझ्यामुळे, आणि त्याचं पाप तिला लागणार आहे. तुला कळतंय का जीवा? जीवा म्हणत असतो की अरे काका, माझी ह्यात काहीच चूक नाही, मी मी फसला गेलोय. माझा हेतू तसा नव्हता, तुला तर माहितीच आहे ना. आजपर्यंत नंदिनीवर सगळ्यांनी डोळे झाकून विश्वास ठेवला आणि यापुढेही ते सगळेजण तिच्यावर डोळे झाकूनच विश्वास ठेवतील. मिथुन म्हणत असतो हो का, आता काय करणार आहेस तू? जीवा म्हणत असतो की मी आता शांत बसणार नाही. आता ज्यांनी मला फसवलंय, ज्यांनी हे केलंय त्या एकेकाचे आता मी कॉलरच धरणार आहे. तेव्हा मिथुन म्हणत असतो की अरे जीवा, मी तुझ्या पाया पडतो, पण आता असं काही करू नको. अक्षरशः मिथुन जीवाच्या हातापाया पडून त्याला समजावत असतो, आता काहीही गोंधळ घालू नको. अरे जीवा, तुझं काही खरं नाहीये. अरे माझी ती पिहू आहे ना, तुझ्यापेक्षा लाखपट हुशार आहे. अरे हजार रुपयाची वस्तू घ्यायची असेल तर ती हजार वेळा प्रश्न विचारते आणि तू करोडोंची वस्तू वस्तू विकत घेताना तू कसा आंधळा विश्वास ठेवला? तुला वाटलं नाही का आधी भास्कर काकांना विचारूया जमीन कोणती आहे, जम जमीन बघून घेऊया?
अरे खरंच तुझी अक्कल ना शेण खायला गेली होती. जीवा म्हणत असतो की अरे नंदिनी मला सारखं सांगत होती की काका काका करू नका, नातं आणि व्यवहार वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा. अरे मी नाही ऐकलं तिचं. मिथुन म्हणत असतो की अरे नंदिनीने तुला किती सपोर्ट केलं, तुझ्या स्वप्नांची कधीच खिल्ली उडवली नाही. तू जे बोललास त्याला ती हो हो म्हणत गेली आणि तरीही तू तिला एवढं दुःख दिलंस. अरे इतरांच्या बाबतीत हे चित्र वेगळं असू शकतं. अरे माझी बायको मंजू माझी भंकस करत असते, मी एवढे प्रयत्न करत असतो पण ती माझ्या कामाची भंकस करत असते, माझ्या मुलींसमोर माझा अपमान करत असते, ना करता बाप असं म्हणून टोमणे मारत असते. अरे माझ्या मुलींसमोर माझी बायको माझा अपमान करते ह्याचं दुःख मला माझ्या जीवाला किती वाटत असेल रे, असं म्हणून मिथुन मंजू आणि नंदिनीचं कंपॅरिझन करत असतो. अरे तुझ्या अंगणात नंदिनीच्या रूपात चाफ्याचं झाड उमवलं उगवलं आहे. अरे तू त्या झाडाची फुलं वेचायची सोडून त्या झाडाची माती काढायला निघालास जीवा. जीवा म्हणत असतो की नाही रे काका, ह्यात सगळी चूक माझी आहे, मी नंदिनीला जखम दिली आहे, आता त्याचा इलाज सुद्धा मीच करणार. तेव्हा मिथुन विचारतो की अरे जीवा आता तू काय करणार आहेस? तेव्हा जीवा म्हणत असतो की आता मी त्या इन्व्हेस्टरला भेटायला जाणार आहे, त्याच्या हातापाया पडेन, पण नंदिनीचा आनंद निवास जाऊ देणार नाही. हवं तर नाकसुद्धा घासेल, पण नंदिनीपासून तिचा आनंद निवास हिरावून नाही घेऊ देणार. मिथुन म्हणत असतो की अरे जीवा आता काही करण्याआधी विक्रमदादाच्या कानावर ही गोष्ट घाल. जीवा म्हणत असतो की नाही काका, बाबांना जर हे सगळं कळलं तर माझ्या नावावर वेगळाच शिक्का बसेल, तेव्हा मी बाबांना नाही सांगू शकत. आणि ऐक ना काका, आता मी नंदिनीला जखम दिली तर त्याच्यावर फुंकरसुद्धा मीच मारणार, जग इकडचं तिकडं झालं तरी चालेल, पण नंदिनीला मी तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पुन्हा मिळवून देणार म्हणजे देणारच. असं म्हणून जीवा तिथून इन्व्हेस्टरला भेटायला जायला निघतो. मिथुन जीवाचं बोलणं ऐकून खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तर इकडे नंदिनी आवरते, तेवढ्यातच कुणीतरी दार ठोठावतं. नंदिनी दरवाजा उघडते तर मानिनी असते. तिच्या हातात आनंद निवासचं मॉडेल असतं तुटलेलं. नंदिनी म्हणते आई या ना. मानिनी विचारते की आनंद निवासचं मॉडेल बाहेर का ठेवलं? तेव्हा नंदिनी बोलते की आई मी नाही ठेवलं, जीवांनी ठेवलं असेल. मानिनी म्हणते हो ठीक आहे, पण जीवानी तुटलेलं मॉडेल बाहेर का ठेवलं? मा तेव्हा नंदिनी म्हणत असते की तुटलंय फेकून द्यायला बाहेर ठेवलं असेल. मानिनी म्हणत असते की अरे मला वाटलं होतं की जीवा तुटलेला आनंद निवास पुन्हा जोडेल, पण नंदिनी ही स्वतःच्याच विश्वात असते. ती म्हणत असते की आता जोडून तरी काय उपयोग आहे. तेव्हा मानिनी म्हणत असते की अगं नंदिनी तू असं का बोलतीयस? तेव्हा नंदिनी म्हणत असते की ज्या कामासाठी हे मॉडेल बनवलं होतं ते काम आता झालंय. मानिनी म्हणत असते की हो ठीक आहे, काम झालेलं असलं, तुटलेलं असलं तरी आपला जीवा ह्या कामाकडे दुर्लक्ष करेल असा नाही आहे ना. अगं नंदिनी, जीवाला तुटलेलं जोडता येतं. जेव्हा लहानपणी पार्थ आणि जीवा खूप भांडायचे ना, तेव्हा त्यांच्याकडून एखादी काचेची वस्तू तुटली तर जीवा ती पुन्हा प्रेमाने जोडून जपून ठेवायचा. आणि हे आनंद निवासचं मॉडेल तो प्रेमाने जोडेल आणि जपून सुद्धा ठेवेल, मला त्याच्याबद्दल पूर्ण खात्री आहे. मानिनी जीवावरचा विश्वास व्यक्त करत असते, पण नंदिनीचा जीवावरचा जीवावरचा पुरताच विश्वास उडालेला असतो. तर इकडे पार्थचे डोळे फक्त आणि फक्त काव्यालाच शोधत असतात. तो सगळीकडे काव्याला शोधत फिरत असतो, पण त्याला काव्या कुठेही दिसत नाही. पार्थ पूर्णच खचून गेलेला असतो. पार्थला काव्याबरोबर घालवलेले क्षण, सर्व प्रसंग आठवत असतात. त्याला खूप त्रास होत असतो, कारण पार्थला काव्या कुठेच दिसत नसते. पार्थला काव्याचं हसणं, इमोशनल होणं, काव्याचं नटखट वागणं सगळं काही आठवत असतं. काव्या कुठेही दिसत नसल्यामुळे त्याची चिंता वाटत वाढत असते. पार्थचे पार्थचे डोळे फक्त काव्याला शोधत असतात. तो काव्याला शोधत उन्हातान्हात त्रस्त होऊन फिरत असतो. पार्थला काव्याबरोबर घालवलेले सगळे क्षण क्षण आठवत असतात. त्याला असं झालेलं असतं की कधी काव्याला एकदाच पाहतो. काव्याला शोधत तो वणवण फिरत असतो, पण काव्या कुठेही न दिसल्यामुळे पार्थचा हिरमोड होत असतो. तर इकडे मानिनी नंदिनीला विचारत असते की काय ग, जीवा कुठे गेला आहे? तेव्हा नंदिनी म्हणते की मला नाही माहिती. तेव्हा मानिनी म्हणते की असं कसं बोलू शकते नंदिनी तू? तेव्हा नंदिनी म्हणते मला कुठं काय ते सांगून जातात. तेव्हा मानिनी म्हणते कार्टना लई लहरी आहे, कोणत्या तरी मित्राचा फोन आला असणार आहे म्हणून तो बाहेर गेला असेल, म्हणून हे बाहेर मॉडेल ठेवून गेला असेल. मला माहिती माझा जीवा जरा अल्लड आहे, लहरी आहे. नंदिनी, तू त्याला समजून घेशील ना ग? नंदिनी, अगं हळूहळू का होईना तू त्याला ताळ्यावर आण, अशी अपेक्षा मानिनी नंदिनीकडे व्यक्त करते. नंदिनी, माझ्या मुलाला तू ताळ्यावर आणशील ना ग? नंदिनी कशीबशी होकार देते. मानिनी म्हणत असते की अगं जिथे नकाराची अपेक्षा असते तिथेच काहीतरी मागण्याची इच्छा होते. अगं नंदिनी, मी तुला एक गोष्ट मनापासून सांगू का? हे घर तूच सावरू शकते आणि तूच सांभाळू शकते. हे ऐकून नंदिनीला तर भरत भलतंच टेन्शन येतं. तर इकडे जीवा राजन सरांच्या इन्व्हेस्टरच्या हातापाया पडत असतो. अहो सर, माझं ऐकून तरी घ्या. व्यवहार एका बाजूला आणि नाती एका बाजूला जागी असते, पण सर तुमच्या आयुष्यात सुद्धा एखादी हळवी बाजू किंवा दुखरा कोपरा असेल, ती बाजू तुम्ही बिझनेसमध्ये कशी आणाल? तेव्हा इन्व्हेस्टर म्हणत असतो की हो, मी बिझनेस करत असताना नाती व्यवहार आणत नाही, पण तुमची दुखरी नस हळवी ह्याचा मी का विचार करायचा आणि तुमच्या आयुष्यातला भावनिक गुंता मी का सोडवायचा आणि माझा ह्याच्याशी काहीही एक संबंध नाहीये. तेव्हा जीवा म्हणत असतो की सर, तुमचं करेक्ट आहे, करेक्ट आहे तुमचं, तुमचा ह्याशी काहीच संबंध नाही, पण माझा संबंध आहे म्हणून मी तुम्हाला इथे रिक्वेस्ट करायला आलो आहे. सर, माझी आनंद निवासची डील मागे घ्या प्लीज सर, असं म्हणून जीवा खूप रिक्वेस्ट करत असतो. आमच्यापासून आमचा आनंद निवास हिरावून घेऊ नका सर प्लीज, असं म्हणून जीवा खूप रिक्वेस्ट करत असतो. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणत असतो की हा सगळा तुला खेळ वाटतोय का? एकशे दोनशेची डील नाही, हा ही कोटींची डील आहे आणि हे सगळं मला तुम्हाला सांगावं लागतंय ह्याचंच मला खूप वाईट वाटतंय, ह्याच गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटतंय, तुम्हाला या गोष्टीचं सिरियसनेस कळत नसेल. जीवा म्हणत असतो की सर, ह्या गोष्टीचं सिरियसनेस माझ्यापेक्षा जास्त कोणालाही कळू शकत नसेल असं मला तरी वाटतंय आणि माझी खूप मोठी चूक झाली, मी भास्कर काकांवर खूप मोठा आंधळा विश्वास ठेवला. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणत असतो की हे रिअलाईज व्हायला तुला खूप उशीर झाला आहे. जीवा म्हणत असतो की सर, मी त्यासाठीच तुमच्याशी वेळ निघून जायच्या आधी भेटायला आलो आहोत आलो आहे आणि सर, आनंदी निवास फक्त तुमच्या, माझ्या आणि नंदिनीच्या जिव्हाळ्याचा प्रश्न नाही. कित्येक वृद्ध माणसं तिथे राहतात, कित्येक रस्त्यावरची मुले तिथे राहतात, त्यांचं त्यांच्यापासून घर हिरावून घेतल्यासारखं होईल. ज्यांना बाहेर अन्नाचा एक कणसुद्धा मिळत नाही ती माणसं, ती मुलं तिथे पोटभर जेवण करतात, तिथे मायेचा स्पर्श मिळतो. त्यामुळे प्लीज प्लीज सर, मी रिक्वेस्ट करतोय, आमच्याकडून आमचा आनंद निवास असं काढून घेऊ नका. हे इन्व्हेस्टर जीवाचं भावनिक बोलणं ऐकून तो थोडा विचार करतो. तर इकडे मानिनीचं बोलणं ऐकून नंदिनी शॉक होते. ती म्हणत असते की आई, तुम्ही असं का बोलताय? तेव्हा मानिनी म्हणत असते की मलाही असं वाटतं की या वयात माझी एखादी मित्र किंवा मैत्रीण असावी. तुझाही एखादा मित्र किंवा मैत्रीण असेलच ना? जशी तू माझी हक्काची मैत्रीण आहेस, तुझीही तशी हक्काची मैत्रीण असेलच ना? तेव्हा नंदिनी म्हणत असते की हो, लग्नाआधी तर माझी आईच माझी हक्काची मैत्रीण होती. तेव्हा मानिनी नंदिनीचा हा विषय टाळते आणि विचारते की काव्याचाही कोणी मित्रमैत्रीण असेल ना? तेव्हा नंदिनी म्हणत असते की आम्ही लग्नाआधी तिघीही एकाच रूममध्ये झोपायचो, त्यामुळे एकमेकांशी बोलत असताना आम्ही तिघीही एकमेकांच्या सिक्रेट्स एकमेकींना सांगायचो. तेव्हा मानिनी नंदिनीला म्हणते की ये बस ना, आपण बसून बोलूयात. तेव्हा मानिनी विचारते की काव्या तुला सगळं शेअर करायची का गं? नंदिनी म्हणते हो, ती मला सगळं काही शेअर करायची.